नमस्कार, आम्ही सगळे शेतकरी चांदवड तालुक्यातून आलो आहे. सांगली येथे सगळे शेतकरी आलो आहे इथं हे फूल बघण्यासाठी. तर अतिशय उत्तम हा प्लॉट इथं सांगलीमध्ये लागला आहे आणि कारण एवढ्या उष्णतेमध्ये पण एवढं चांगलं फुल होणं खूप अवघड आहे. पण फुल एकदम मस्त आहे, फुलाची ग्रोथ वगैरे एकदम मस्त आहे, झाड पण मस्त आहे, क्वालिटी झालं आहे आणि फोटो वगैरे एवढ्या उष्णतेत खूप झाला आहे. त्याच्यामुळं सरांनी स्पेशल आम्हाला कॉल केला आणि झेंडू बघण्यासाठी तर आम्ही आज पोचलो आहे. तर आपलं हे फुल पुष्पा येलो हे फूल एकदम मस्त आहे आणि आम्ही दरवर्षी दोन ते तीन एकर प्रत्येक शेतकरी लावत असतो झेंडू. तर यावर्षी आम्ही हे फूल बघितल्यानंतर आम्हाला एकदम हे बेस्ट वाटलं आहे. त्याच्यामुळं आम्ही सगळे शेतकऱ्यांना विचार करायला लावू आणि आमच्या चांदवड तालुक्यात सगळ्या शेतकऱ्यांना आवाहन करतो की पुष्प येलो हे फूल लावलं पाहिजे. फुलाची साईज वगैरे एकदम मस्त आहे, त्याच्यामुळं काही अडचण नाही. आणि मी स्वतः दोन एकर प्लॉट लावणार आहे. आपलं पुष्पा येलो हा प्लॉट आपण दोन एकर लावणार आहे आणि माझ्या सगळ्या मित्रांना सांगतो आहे मी, सगळ्यांनी पुष्पा येलो प्लॉट लावा आणि सगळ्या चांदवड तालुक्याला आव्हान करून सांगतो आहे, एकदम भारी फुल आहे, सगळ्यांनी लावलं पाहिजे. एकदम मस्त क्वालिटी, काही विषय नाही आणि खूप टेम्परेचरमध्ये हा प्लॉट लागला आहे.